नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांसाठी महत्वाचा ठरू शकतो.
हो.
म्हणजे विमा पॉलिसी तर असते आपल्याकडे, पण कधीकधी क्लेम नामंजूर होतो.
अगदी. आणि मग काय करायचं हे कळत नाही.
बरोबर.
खूप महत्वाचा विषय हा, कारण क्लेम रिजेक्ट झाला म्हणजे सगळं संपलं असं अजिबात नाहीये. अनेक पर्याय आहेत आपल्याकडे. फक्त शांत राहून म्हणजे योग्य प्रक्रिया काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे.
तर मग सुरुवात नेमकी कुठून करायची? समजा क्लेम रिजेक्ट झाल्याचं पत्र आलं, मग पहिलं पाऊल काय?
सर्वात पहिलं आणि महत्वाचं पाऊल म्हणजे कंपनीकडून आलेले ते रिजेक्शन लेटर आहे ना, ते शांतपणे आणि एकदम काळजीपूर्वक वाचणं.
हो हो.
त्यात नामंजुरीचं कारण अगदी स्पष्टपणे दिलेलं असतं.
ओके.
ते कारण वाचल्यावरच आपल्याला पुढची दिशा ठरवता येते.
पण साधारणपणे कारणं काय असू शकतात? म्हणजे कोणत्या कारणांसाठी क्लेम नाकारला जातो?
कारणं अनेक असू शकतात. अगदी सामान्य म्हणजे पॉलिसीच्या अटींची पूर्तता न होणं.
म्हणजे उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ एखादा आजार पॉलिसीत कव्हरच नसेल किंवा वेटिंग पिरियड असतो ना, तो संपलेला नसेल.
बरं.
कागदपत्र अपूर्ण असतील, प्रीमियम वेळेवर भरला नसेल किंवा फॉर्म भरताना काही चुकीची माहिती दिली गेली असेल.
अच्छा.
हो. कधीकधी माहिती लपवल्याचा संशय आला तरी क्लेम रिजेक्ट होऊ शकतो किंवा अगदी फसवणुकीचा प्रयत्न वाटला तरी. आणि गंमत म्हणजे कधीकधी कारण इतकं अस्पष्ट लिहिलेलं असतं की कळतच नाही.
असंही होतं.
हो. अशावेळी मग कंपनीच्या कस्टमर केअरला संपर्क साधावा, ईमेल करावा, विचारावं की नक्की काय कारण आहे. स्पष्टीकरण मागणं महत्वाचं आहे.
म्हणजे कारण समजून घेणं ही पहिली पायरी झाली.
हा.
आणि कागदपत्रांबद्दल काय? कधीकधी अगदी छोट्या छोट्या चुकांमुळेही असं होतं का?
नक्कीच, अगदी. म्हणूनच दुसरी पायरी आहे आपल्याकडचे सगळे पुरावे आणि डॉक्युमेंट्स पुन्हा एकदा तपासायचे.
कोणते डॉक्युमेंट्स म्हणजे?
म्हणजे हॉस्पिटलची बिलं, डिस्चार्ज कार्ड किंवा समरी, डॉक्टरांचं सर्टिफिकेट, आपली मूळ पॉलिसी, आपण भरलेला क्लेमचा अर्ज, हे सगळं.
बरं.
यामध्ये काही चूक नाहीये ना हे बघायचं. काय होतं की कधीकधी नावात एखादं स्पेलिंग चुकलेलं असतं किंवा तारखेत किरकोळ फरक असतो.
अच्छा.
आपल्याला वाटतं की ही अगदी किरकोळ चूक आहे, पण विमा कंपन्यांसाठी ते एक कारण होऊ शकतं क्लेम न करायला.
अरे बापरे, नावाच्या स्पेलिंगमध्ये चूक असली तरी अडचण येऊ शकते?
हो, एका केसमध्ये तर सही नसलेल्या बिलामुळे क्लेम अडकला होता. त्यामुळे प्रत्येक कागद अगदी बारकाईने तपासणं खूप महत्वाचं आहे.
हे तर खूप काळजीपूर्वक बघावं लागेल. अच्छा, समजा आता आपली सगळी कागदपत्र बरोबर आहेत आणि आपल्याला खात्री आहे की क्लेम चुकीच्या कारणाने नाकारला गेलाय, तर मग पुढचा मार्ग काय?
हम्म.
इथे येते तिसरी पायरी. ती म्हणजे विमा कंपनीच्या स्वतःच्या ग्रीव्हन्स रिड्रेसल सेलकडे तक्रार करायची.
ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल म्हणजे ग्राहक तक्रार निवारण विभाग.
अगदी बरोबर. प्रत्येक विमा कंपनीच्या वेबसाईटवर याची माहिती असते, प्रक्रिया दिलेली असते. तिथे ऑनलाईन फॉर्म भरता येतो, ईमेल करता येतो. काही कंपन्या तर आता व्हॉट्सॲपवरही तक्रार घेतात. फक्त आपल्या तक्रारीसोबत ते रिजेक्शन लेटर आणि आपल्या बाजूचे पुरावे जोडायचे.
आणि यावर किती दिवसांत प्रतिसाद मिळायला हवा? खरंच मिळतो का 15 दिवसांत?
बरं का, नियमानुसार कंपनीने 15 दिवसांच्या आत प्रतिसाद द्यायला हवा. अनेक कंपन्या देतातही.
पण समजा नाही मिळाला तर, किंवा समाधानकारक उत्तर नाही आलं तर?
तर मग आपल्याला पुढच्या टप्प्यावर जायचा पर्याय आहे.
पुढचा टप्पा म्हणजे कुठे जायचं मग?
मग येते चौथी पायरी, IRDAI, म्हणजे भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण, Insurance Regulatory and Development Authority of India.
Okay, IRDAI ही तर नियामक संस्था आहे ना?
हो, विमा क्षेत्रावर लक्ष ठेवणारी ही सर्वोच्च संस्था आहे. त्यांच्या वेबसाईटवर irdai.gov.in किंवा त्यांचं एक IGMS नावाचं पोर्टल आहे, Integrated Grievance Management System.
IGMS.
हो, तिथे ऑनलाईन तक्रार नोंदवता येते. त्यांचे टोल फ्री हेल्पलाईन नंबर्स पण आहेत, 155255 किंवा 1800 425 4732.
अच्छा, मग IRDAIकडे तक्रार केल्यावर काय होतं? म्हणजे ते दखल घेतात का?
हो, नक्कीच. IRDAI नियामक असल्यामुळे त्यांच्याकडे तक्रार गेली की कंपन्यांना त्याची नोंद घ्यावीच लागते. IRDAI साधारणपणे 15 ते 30 दिवसात प्रकरण तपासून पाहते आणि मग कंपनीला योग्य ते निर्देश देऊ शकते किंवा आपल्याला पुढचं मार्गदर्शन करू शकते. बऱ्याच वेळा या टप्प्यावर प्रश्न सुटतो.
बरं, पण समजा इथेही काही समाधानकारक नाही झालं तर अजून काय करता येतं का?
नक्कीच. अजून एक महत्वाचा पर्याय आहे, पाचवी पायरी. ती म्हणजे insurance ombudsman.
Insurance ombudsman म्हणजे विमा लोकपाल.
अगदी बरोबर. विमा लोकपाल ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे, म्हणजे ग्राहक आणि विमा कंपनी यांच्यातला वाद सोडवण्यासाठी, आणि ही सेवा निशुल्क आहे.
अच्छा, हे महत्वाचं आहे की ही सेवा निशुल्क आहे.
हो, आणि इथे काय होतं की दोन्ही पक्षांना बोलावून प्रत्यक्ष सुनावणी होते. त्यामुळे निर्णय तुलनेने लवकर लागतो. अनेकदा एका महिन्यात निकाल मिळू शकतो. अनेक केसेसमध्ये इथे तोडगा निघतो असं दिसतं.
म्हणजे इथे प्रत्यक्ष सुनावणी होते, हा एक महत्वाचा टप्पा वाटतोय. आणि यानंतरही काही मार्ग उरतो का, समजा इथेही नाही झालं तर?
हो, एक शेवटचा आणि खरं तर अंतिम उपाय म्हणता येईल, सहावी पायरी.
कोणती?
ग्राहक न्यायालय, कन्झ्युमर कोर्ट, किंवा मग दिवाणी न्यायालय, सिव्हिल कोर्ट, म्हणजे कायदेशीर मार्गाने जाणं.
अच्छा, कोर्टात.
हो, पण यासाठी मग वकिलाची मदत घ्यावी लागते आणि ही प्रक्रिया खूप वेळखाऊ असू शकते, खर्चिकही असू शकते.
त्यामुळे शक्यतो पहिले जे 5 पर्याय सांगितले ना, ते पूर्णपणे वापरून झाल्यावरच याचा विचार करावा.
हो.
बरोबर. अगदी बरोबर. परफेक्ट. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे? हार मानू नका.
हो.
योग्य पद्धतीने आणि योग्य ठिकाणी पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आता तर किती सोपं झालंय, ऑनलाईन पोर्टल्स आहेत, हेल्पलाईन नंबर्स, ईमेल, व्हॉट्सॲप, असे अनेक मार्ग आहेत.
बरोबर.
त्यांचा वापर करायला हवा. आणि हो, अजून एक गोष्ट. पॉलिसी घेतल्यापासून क्लेम करेपर्यंतचा सगळा पत्रव्यवहार, रिजेक्शन लेटर, आपण जमा केलेले पुरावे, हे सगळं अगदी सुरुवातीपासूनच व्यवस्थित जपून ठेवणं खूप महत्वाचं आहे.
खरंच, ही सगळी प्रक्रिया आणि आपले हक्क काय आहेत हे माहीत असणं किती गरजेचं आहे. नाहीतर अनेकांना वाटतं की क्लेम रिजेक्ट झाला म्हणजे आता काहीच होऊ शकत नाही, सगळं संपलं.
नक्कीच, नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेतून म्हणजे एक विचार करण्यासारखा मुद्दा पण पुढे येतो.
कोणता?
आपण आता बोललो की क्लेम नामंजूर झाल्यावर काय करायचं, पण मुळात विमा पॉलिसी घेतानाच आपण तिचे नियम, अटी, काय कव्हर आहे, काय नाहीये, म्हणजे एक्सक्लुजन्स काय आहेत, हे किती बारकाईने वाचतो, किती समजून घेतो.
हो. बरोबर. हा पण महत्वाचा मुद्दा आहे.
हो ना, जर ते सुरुवातीलाच नीट समजून घेतलं तर कदाचित भविष्यात क्लेम नाकारल्या जाण्याची शक्यताच खूप कमी होईल, नाही का? यावरही विचार व्हायला हवा.